काय फरक आहे कार्बन आणि बाकी प्रोडक्टमध्ये?
कशी याने लगेच काळोखी येते, ॲक्टिव्ह लगेच झाड होतं, एकदम फ्रेश होतं झाड.
डायरेक्ट म्हणजे आता तुम्हाला पूर्ण विश्वास आलेला आहे.
हो. हो मग.
आता आज मार्केटमध्ये भरपूर खत आहे, बरोबर ना?
हो आहे ना.
काय फरक आहे ग्रीन लाईफ जी पावडर आहे?
आम्ही जे सोडलं आणखीन दुसरं खत सोडलंच नाही ना.
काय बोलताय?
हो, आज पंधरा दिवस झाले नाही सोडलं, फक्त हे स्लरी केली होती ती आणखीन सोडायची बाकी आहे.
इथं दोन दोन तीन तीन दिवसाला स्ट्रॉबेरीला वॉटर सोल्युबल दाणेदार सोडता, तुम्ही पंधरा दिवसापासून काहीच दिलेलं नाही.
हो. नाही दिले ना.
कार्बन आणि ग्रीन लाईफ सोडल्यानंतर फक्त त्याच्यावर प्लॉट आहे.
कार्बन ग्रीन लाईफच दिले ना. हो. म्हणजे आम्हाला पाहायचं आहे कसं काय त्याचा रिझल्ट आहे, बघायचं होतं ना, पण एकदम मस्त आहे बुवा असं.
हो ना.
हो.
आणि आता तुम्ही स्ट्रॉबेरी खाऊन पाहिली असेल, चव कशी?
हो, एकदम गोड आहे ना, आंबट नाही लागत एवढी.
आणि अगोदर?
हा अगोदर आंबट लागायची, रासायनिक मुळे थोडं कसं फळ सुद्धा फुगवण्यामध्ये आता बदल झाला.
हम्म, हम्म. हो ना.
हो.
म्हणजे टिकवण क्षमता पण वाढली असेल मग.
हा ठीक आहे. म्हणजे असं पाणी नाही सोडत, जास्त लाल झाल्यानंतर पाणी सोडतं, पण पाणी नाही सोडत आता असं.
काय बोलताय?
हो.
इकडे शेतकरी किती खर्च करतात स्ट्रॉबेरीची किपिंग क्वालिटी वाढण्यासाठी, बरोबर का नाही?
हो.
पण आपल्याला अजिबात दमायची गरज नाही.
नाही नाही.
म्हणजे किती दोन लिटरची कॅन आणि एक बॅग ग्रीन लाईफ.
च- होय, चार ल- चार किलोची बॅग. हो.
बरोबर, म्हणजे साडे पंधराशे रुपयामध्ये एकदम छान कार्यक्रम झाला.
हो. त्यांनी सांगितले बुवा एक महिन्याचं घेऊन जा, पण म्हटलं पहिल्यांदा आपण आहे ना नवीनच असल्यामुळे अं, म्हटलं हा एकच डोस वापरून मग आणखीन परत अं, सोडायचं आहे, पण मग आम्ही म्हटलं जाऊ दहा बारा दिवसांनी, पण त्यांचा नेमकं फोन आला आज.
एक डोस वापरून बघितला.
<laughs>
म्हणजे तुम्हाला आता विश्वास पटलेला आहे भाऊ.
हो.
तुम्हाला माहिती कुठून भेटली होती?
आम्ही यूट्यूबहून माहिती आम्हाला भेटली. पिंगळवाडीचा एक शेतकरी होती, त्याची तुम्ही मुलाखत घेईल ना,
हम्म.
हम्म.
तर आम्ही आज मोबाईल पाहत होतो आणि त्यांची मुलाखत ऐकली. नंतर मग लगेच मी यांना फोन केला.
बर.
नेमकं जो दिवस रविवारचाच होता, म्हणला दुकान बंद असेल ना, पण मग फोन केल्यानंतर ते म्हणे काही नाही चालू राहतं आमचं, दर दिवशी चालू राहते, काही नाही येऊन जा.
हा हा.
तरी आम्ही चार वाजेपर्यंत आलो का, चार वाजेपर्यंत आलो होतो ना.
हा, चार वाजता.
किती लांब गेले तिथून मटेरियल घ्यायला?
अं, जवळजवळ
जवळपास इथून ते तास तासभर लागतो जायला.
हो, एक एक दीड तास लागतो ना.
एक दीड तास लागतो.
तर तरी एक तीस पस्तीस किलोमीटर असेल इथून.
हो. हां मग.
हम्म.
म्हणजे पस्तीस किलोमीटर तुम्ही फक्त आपले प्रोडक्ट घ्यायला गेले.
हो. आणि ते कसं जास्त स्ट्रॉबेरीला ऑर्गॅनिक जेवढं दिलं तेवढं फायद्याचं असतं ना केमिकलपेक्षा.
हम्म, हम्म. आता ह्या गावामध्ये, ह्या गाव कोणतं आहे बोलले?
बंदरपाडा.
अच्छा, या गावामध्ये इतर शेतकरी जे स्ट्रॉबेरी लावतात त्यांना काय समस्या येऊ राहिल्या?
त्यांच्या म्हणजे आपण तर दुसऱ्याच्या प्लॉटवर ऐकून नाही जात जास्त, पण फुलकळी आहे ना या वर्षी, दरवर्षीपेक्षा या वर्षी फुलकळी कमी फेकली आहे.
पण तरी हा, थंडीमुळं.
हो, थंडीमुळे डायरेक्ट स्टॉप झाली.
स्टॉप होऊन गेलेली.
थंडी कशी आहे?
भरपूर या वर्षी थंडी आहे, पाऊस जास्त झाल्यामुळे थंडी जास्त आहे या वर्षी.
हो ना.
हो.
राम राम.
नमस्कार.
नमस्कार. तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव यमराज विठ्ठल भोये, मुक्काम बंदरपाडा, पोस्ट कोशिंबी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. आता आपण इथं बघू शकतो स्ट्रॉबेरीचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
किती कधीची लागवड आहे?
ही
जुलै
नाही, सप्टेंबरचे.
म्हणजे सप्टेंबरची, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तीन महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हो, सप्टेंबरचे. डिसेंबर. हो.
किती क्षेत्र आहे?
मी एक बीघ आहे.
एक बिघ आहे.
हो.
अच्छा, स्ट्रॉबेरी शेती किती वर्षापासून करता आपण?
तीन वर्षापासून करतो.
तीन वर्षापासून करता.
हो.
अच्छा, प्रमुख पीक कोणते?
स्ट्रॉबेरी आणि टमाटे राहते. हो.
टोमॅटो असता. अच्छा, आता तीन वर्षापासून स्ट्रॉबेरी करता, ह्या वर्षी काय बदल आहे?
आता म्हणजे त्याला अगोदर याचे चांगले होते, पण मग ग्रीनरी नव्हती आणि फुलकळी थोडी कमी होती.
हम्म हम्म. बर.
कार्बन आणि ग्रीन लाईफ सोडल्यामुळे ना फुलकळी आठ दिवसामध्ये चांगली आली.
ग्रीन लाईफ. आणि किती लिटरचा ड्रम होता?
दोन लिटरचं कार्बन आणि ग्रीन लाईफ ते चार किलो होतं.
कार्बन. अच्छा, चार किलो.
चार किलोची बॅग.
कसं ड्रिपने दिलं होतं का आपण?
हो, ड्रीपनं दिलं त्यांना.
किती दिवस झाले देऊन?
आज पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
हो.
अच्छा, म्हणजे काय काय बदल जाणवले आपल्याला ते दिल्यानंतर?
त्याच्यामध्ये काळुखी आली आणि फुलकळी भरपूर पेकली तिच्यात.
अगोदर फुलकळी वगैरे नव्हती का?
हा, फुलकळी नव्हती, कमी होती, पण मग आता ते सोडल्यानंतर जास्त आली.
हां, म्हणजे रूपांतर पण झालं सेटिंग मध्ये.
हो.
अच्छा, आता टोटल प्लॉट किती स्ट्रॉबेरीचे आपल्याकडे? हे किती क्षेत्र आहे?
हे एक बिघाचंच आहे.
आणि ते खालचं?
किती?
खालचं ते धरून तो एक बिघ आहे.
आता आपण मग तिकडे प्लॉट बघितला बरोबर ना, खालच्या साईडला, तो पण किती आहे?
हो. हो. एक बिघा दोघां मिळून आहे.
अच्छा, आतापर्यंत क- ते वापरल्यानंतर किती जाळ्या निघाल्या, म्हणजे किती ट्रे निघाले?
हो. अ, आतापर्यंत टोटल सांगू का?
हा,
गेले चारशे पाचशेवर गेले ना.
चारशे पाचशे.
हो.
दोन किलोचा एक ट्रे.
दोन किलोचं एक ट्रे.
दोन किलोचा एक ट्रे.
हो.
आणि सरासरी रेट काय भेटला आपल्याला?
अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे रेट भेटला.
हो.
आता आज जर बघितलं प्रमुख समस्या स्ट्रॉबेरीमध्ये ते म्हटलं डावणी वगैरे, बरोबर ना?
हो.
बुरशी खूप येते, परत प्लॉट जो आहे डिफिशियन्सी खूप दाखवतो वरतून.
हो. हो.
आपल्याला अशी काय समस्या येते का आज?
नाही, तसे काही नाही. आता एकदम प्लॉट एकदम असं तुम्हाला दिसतंय ना, एकदम फ्रेश वाटतो.
<laughs> एकदम फ्रेश वाटतंय.
हां.
हे तुमची पण चमक वाढेल दिसते.
हो.
<laughs> काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
नाही, पहिले सारखं म्हणजे अ, पत्ती आहे ना का डायरेक्ट असं वाट्या झाल्यासारखे होते, आता एकदम फ्रेश वाटते.
हा, अगोदर पत्ती साईज वगैरे एकदम लहान होते का?
हो, लहान होती, पण मग अ, चांगली हो पत्ती तशी चांगली होती, पण नंतर आहे वाट्या झाल्या त्या.
गोळा झाली होती,
हो, मग त्यांना सोडल्यानंतर एकदम क्लिअर झाली.
एकदम क्लिअर झाली.
हो.
अच्छा, आणि वरतून स्प्रेसाठी काय घेतलं तुम्ही?
ते ग्रीन सीड
ग्रीन शिल्ड.
ग्रीन shield.
दिलं तर.
अच्छा, त्याचा वरतून स्प्रे घेतला.
स्प्रे घेतला, चौथ्या दिवशी स्प्रे घेतला तर.
हां, त्यांनी
अ, ते सोडल्यानंतर, कार्बन सोडल्यानंतर चौथ्या दिवशी मग स्प्रे घेतला तर.
ओके, आज तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
काय सांगाल जे इतर स्ट्रॉबेरी करता शेतकरी किंवा भाजीपाला लावता?
त्यांनी एकदा सोडले पाहिजे.
हम्म.
अ, खूप चांगले रिझल्ट आहे.
हम्म हम्म.
आणि कसं सर्व ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक आहे.
हो.
आज
पांढरी मुळी सर्व एकदम चांगली चालते.
बोला ना, बोला ना.
पांढरी मुळी आज एकदम ऍक्टिव्ह आहे का?
हो, ऍक्टिव्ह आहे.
आणि आता आपण जर प्लॉट मध्ये बघितलं, बघा ना, एवढं ऊन आहे तरी प्लॉट कसा चमकतोय एकदम, असा काळोखीवर आहे एकदम, बरोबर ना?
हो. हो, बरोबर ना.
जे आज सर्व म्हणजे तुम्ही जसे व्हिडिओ मध्ये रिझल्ट बघितले तसं सर्व रिझल्ट तुम्हाला मिळाले.
हो, आज पहा फुलकळी एकदम भारी पिकली आहे.
हो ना, हो ना, हो ना.
हो.
अच्छा, तुम्हाला म्हणजे मटेरियल वगैरे कुठून आणलं होतं आपण?
आम्ही इथून आमचं कृषी केंद्र आहे कोशमेला, तिथून आम्ही घ्यायचो.
हम्म.
पण मग नंतर आम्हाला थोडा तो तिकडचा प्लॉट थोडा डिम झाला, म्हणजे असं एकदम ट्रेसमध्ये गेल्यासारखं वाटलं. मग एकदा म्हटलं आहे ना त्याला ऑर्गॅनिक म्हणजे आम्ही
हं, कार्बन.
कार्बन वापरून बघा.
कार्बन वापरून पाहू असं म्हणे.
म्हणजे अच्छा, चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
माझे नाव यमराज विठ्ठल भोये, मुक्काम बंदरपाडा, पोस्ट कोशिंबी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, नमस्कार.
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 माझे नाव प्रीतम दिलीप सिसोदे, राहणार अभोणा. आपलं अभोणा नगरीमध्ये समर्थ कृषी सेवा केंद्र नावाने दुकान आहे. तिथूनच आपण अ, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. जसं आपण दादांपर्यंत आज पोहोचलेलो आहे आणि आनंद वाटतोय आज अ, त्यांना त्यांनी जे अगोदर फोटो दाखवले होते आम्हाला दुकानावर आल्यावरती आणि त्यानंतर आज प्लॉटची ही कंडिशन बघतोय तर मग चांगलं वाटतंय कुठेतरी ही सेवा करण्यामध्ये पण आनंद मिळतोय. जर तुम्हाला अ, पण आप- आमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर आमचा नंबर आहे नव्वद एकवीस बावीस चोपन्न शहात्तर. नक्की एकदा तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन वापरून बघा. ऑर्गॅनिक कार्बनचे सर्व बाकीचे प्रोडक्टही एकदा वापरून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल आणि सेंद्रिय रिझल्ट येईल. ऑर्गॅनिकच रिझल्ट असेल जो अ, जास्त काळ टिकेल. बस एवढंच.
आणि मला सांगा, आता याचा तोडा आजच झाला ना?
हो, आजच झालं ना.
आज किती निघाली?
आज अ, तीस बॉक्स निघाले.
तीस बॉक्स निघाली.
हो.
मार्केट कुठे आहे?
मार्केट आम्ही घागबारी फाट्यावर देतो, देवेंद्र म्हणून आहे त्यांच्याकडे.
हो ना. अच्छा, किती दिवसाला तोडा होतो?
तिसऱ्या दिवशी तोडा होतो. हो.
तोडा होतोच. अच्छा, म्हणजे कमी क्षेत्रामध्ये चांगलं उत्पादन मिळतंय तुम्हाला.
हो, चांगलं उत्पन्न.
खर्च कसा आहे आपल्या तंत्रज्ञानाचा?
काय नाही, एवढं काय नाही, थोडं कमीच आहे.
कमीच आहे ना?
हो, पण कसं आत्ताच आपण वापरायला सुरुवात केली मुळं काही आपल्याला.
हम्म. आता तुम्ही सुरुवातीपासून शंभर टक्के वापरणार.
हो.
चालेल, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
थांब.